सध्या तरी आम्ही बडोद्यामध्ये होतो. अय अरे, हा घोडा एवढ्या वरती काय करू राहिला? यांनी बोरला मस्त सेक्युरिटी केली राव. तर कसंयpublic, मी तुमचा लाडका महेश. विनू भाऊला पण बाय बाय करून आपण आता निघलो होतो दुसऱ्या साईडला व्हिजिट करण्यासाठी. साईट जवळच होती, पण सिटी मधून रस्ता असल्यामुळे लयच गर्दी लागत होती भो. आम्ही आता त्या गावात पोहोचलो होतो. इथून आतमध्ये एंट्री केली की लगेच आपली पुढे साईट लागणार होती. इथून एंट्री केल्याच्या नंतर लय वेळ आम्हाला साईट सापडण्यातच गेला भाऊ. हा, एकदाची सापडली भाऊ साईट. तिथून 1 किलोमीटर बाहेरच गाडी लावायला लागली होती भाऊ आम्हाला. इथं केळी लावली होती. एवढं पाणी कुठून आणते काय नो भाऊ. ते म्हणतात ते जवळच इथून नदी गेली, त्याच्यामुळे काय पाण्याचा प्रश्नच नाही. हे बघा आता हे टनल सगळं माकडांनी पार फाडून टाकलं होतं. हेच बघायला तर यावं लागतं सारखं. आमच्या आता सगळ्या साईट व्हिजिट करून झालं, त्याच्यामुळे आम्हाला निघायचं होतं आता घरी. सरांना म्हणलं, सर, एकदम मुंगाटाच्या रस्त्याने चला भाऊ आता. सर म्हणले, आपण आता आहे ना मुंबई दिल्ली एक्सप्रेस वे जाऊ. सर म्हणतो ते चालव मग काय तुम्ही, बसतो आता साईडला. हा रस्ताच लय भारी भाऊ. भरूच पर्यंत येऊस तर पाच वगैरे काढायचाच नाही, पण 120च्या आत असलं पाहिजे बरं का, नाही 120च्या स्पीडनच पैसे कापत आहे. चला, घरी जायला तरी अजून 2-3 तास लागणार, तोपर्यंत अकाउंटला फॉलो करून घ्या. म्हणत असतील बघ, हा गुजरातला जॉब करतोय का मजा करतोय काय माहिती. आम्हाला तापी नदी एकदम जवळ आहे भाऊ. इथं डायरेक्ट बीच आल्यासारखीच फिलिंग येते भाऊ. आता आम्ही साईटवर पोहोचलो तर रत्नदीप भाऊ म्हणतो ते आपण आहे ना पहिलं पाहून येऊ साईटवर किती काम झालं आणि किती नाही. या साईटवर पण काकडी लावायची, त्याच्यामुळे ना वरती तरी दोऱ्या बांधायचं काम चालू होतं. काम वगैरे पाहून आलं. हे म्हणतो ते गाडी आणल्यापासून मी अजून चक्करच मारला नाही, चल बरं आपण ना जरा फिरून येऊ. त्यांना म्हणलं, चला मग काय, घ्या वळून गाडी. रत्नदीप भाऊ गाडी तडात घालून राहिले. ओ! गाडी नवीन होती भो, त्याच्यामुळे गाडीचे सिस्टम वापरायला पण लय मजा येत होती भो. यांना म्हणलं, चला बरं आता लय मोठा चक्कर झाला, आता घ्या माग गाडी. हे मोटर चालू करत होते, पण त्यांना म्हणलं, अहो ते खोकच बंद आहे, कस काय मोटर चालू होईन तरी. चला भो, तशा पण आपण लय खोल फिटिंग केल्या. आता मला ना फार भूक लागली, चला पहिलं आपण ना जेवण करून घेऊ. तुम्ही म्हणता असाल, काय रे तुला बळच बिनकामाची भूक लागती, पण तुम्हाला तर माहिती 2-4 दिवसापासून मी आजारी, त्याच्यामुळे डॉक्टर म्हणले आता आहे ना चांगलं जेवण बिवण करीत जाय.